Welcome to Marathi Style Corner and Vlogs.
नमस्कार मंडळी, आज आपण निघालेलो आहोत परभणी जिल्ह्यातील पिंगळी या छोट्याशा गावामध्ये वसलेल्या गोकुळनाथ आणि पिंगळेश्वर मंदिराला भेट देण्यासाठी. परभणीपासून अगदी 10 किलोमीटर अंतरावरती हे गाव वसलेले आहे आणि गावाच्या थोडेसे अलीकडेच असलेले एक प्राचीनकालीन मंदिर आत्ता आपण पाहणार आहोत. रस्त्यालगतच असलेले हे गोकुळनाथ मंदिर. मंदिराच्या मुख्य कमानीजवळ आत्ता आपण पोहोचलेलो आहोत. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर मंदिराचा परिसर अगदी निसर्गरम्य पाहायला मिळतो. गोकुळनाथ मंदिराचा इतिहास हा खूप प्राचीन आहे. हे मंदिर जवळपास 500 वर्षांपूर्वीचे आहे असे येथे सांगण्यात येते. परमहंस नावाच्या योगी सत्पुरुषाची या ठिकाणी समाधी आहे आणि स्वामींच्या नावे या ठिकाणी दरवर्षी यात्रा देखील भरते. गोकुळनाथ मंदिर हे जवळपास 500 वर्षांपूर्वीचे जुने प्राचीन मंदिर आहे. गोकुळनाथ महाराज हे योगी पुरुष होऊन गेले. त्यांच्या इसवी सन कालावधीचा कशातही उल्लेख आढळत नाही. नाथ महाराजांच्या अनेक दृष्टांताच्या कथा या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळतात. अशीच एक कथा आहे, ती म्हणजे या ठिकाणी असलेली मोठी काशाची घंटा 5 ते 6 चोरांनी पळवून नेण्याचा प्रयत्न केला होता, परंतु घंटा हातात घेतल्यानंतर चोर दृष्टीहीन झाले आणि त्यामुळे त्यांनी घाबरून घंटा पुन्हा जागेवर ठेवली आणि त्यानंतर लगेचच त्यांना दृष्टी आली, अशी या ठिकाणी आख्यायिका सांगितली जाते. आणि अजूनही या ठिकाणी असे चमत्कार घडत असतात असे या ठिकाणचे पुजारी सांगतात. मंदिरात प्रवेश केल्यानंतर आपल्याला श्री गणेशाच्या मूर्तीचे दर्शन होते.
हे मंदिर महादेवांचे असून समोरच आपल्याला दगडी नंदी देखील पाहायला मिळतो आणि बाजूलाच असलेली गोकुळनाथ महाराजांची जुनी मूर्ती किंवा जुन्या मुखवट्याचे देखील दर्शन होते. मंदिरामध्ये महादेवाची पिंड आहे आणि या ठिकाणी दर सोमवारी अभिषेक होतात.
अमृतेशाय सर्वाय महादेवाय
सर्वाय ते नमः.
मृत्युंजय महारुद्र त्राहिमां शरणांगतः जन्म मृत्यू जरा व्याधी पीडितं कर्मबंधनैः.
महारुद्र. कर्मबंधने.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
नमः शिवाय. ओम नमः शिवाय. श्री शिवाय नमस्तुभ्यं.
नमस्तुभ्यं.
श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमः.
आणि त्याचप्रमाणे महाप्रसादाचा कार्यक्रम देखील असतो. मंदिरामध्ये जलकुंभ देखील आहे. या ठिकाणी 24 तास थंडगार पाणी उपलब्ध असते. या ठिकाणी आपल्याला खूप प्राचीन अशी झाडे देखील पाहायला मिळतात. मंदिराच्या समोरच दोन मोठी पिंपळाची झाडे दिसतात. ती झाडे राम महाराज निरखिडकर यांनी 1988 साली मंदिरासमोर लावली होती. मंदिराच्या परिसरामध्येच मोठे सभागृह देखील आहे. मंदिराचा परिसर हा 3.75 एकर एवढा आहे आणि या ठिकाणी अजूनही बरीचशी वेगवेगळी झाडे पाहायला मिळतात.
रामेश्वराय शिवराम.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले.
नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
तर अशा या जागृत देवस्थानाला तुम्ही देखील अवश्य भेट द्या. गोकुळनाथांचे दर्शन घेतल्यानंतर आपण निघतो ते पिंगळेश्वर महादेव मंदिराकडे. हे मंदिर मुख्य गावामध्ये वसलेले आहे. पिंगळी गावामध्ये उंच चौथऱ्यावर पिंगळेश्वराचे पूर्वाभिमुख हेमाडपंथी मंदिर आपल्याला पाहायला मिळते. हे मंदिर 700 वर्षांपूर्वीचे यादवकालीन मंदिर असल्याचे या ठिकाणी सांगितले जाते. हे मंदिर त्रिदल पद्धतीचे असून या मंदिराच्या मुखमंडपातून प्रवेश केला जातो. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर मंदिरावरची कलाकुसर पाहून आपण अगदी थक्क होऊन जातो. मंदिराच्या गर्भगृहाकडे जाताना आधी उजवीकडे गणपती बाप्पांचे मंदिर आपल्याला पाहायला मिळते आणि त्याचप्रमाणे डावीकडे एक देवळी देखील पाहायला मिळते. पंचशाखीय गर्भगृहाच्या द्वारशाखेवरील वैष्णव द्वारपाल व गणेशपट्टीवरील गरुडाचे शिल्प हे अतिशय आकर्षक आहे आणि अजूनही ते सुस्थितीत आपल्याला पाहायला मिळते. यावरील आकर्षक कोरीव काम आणि त्यावर केलेली रंगरंगोटी आपले लक्ष वेधून घेते. हे मंदिर संपूर्णतः दगडी बांधकामामध्ये असून पूर्ण बंदिस्त आहे, त्यामुळे या ठिकाणी पुरेसा सूर्यप्रकाश पोहोचू शकत नाही. परंतु या मंदिराचे एक वैशिष्ट्य म्हणजे सूर्योदय झाला की पहिल्या सोनेरी किरणांचा अभिषेक गाभाऱ्यातील मूर्तीवर होतो. मुख्य गर्भगृहात शिवलिंग असून त्याला पिंगळेश्वर असे नाव आहे. मंदिरामध्ये भग्न अवस्थेतील काही प्राचीन मूर्ती देखील आपल्याला पाहायला मिळतात.
या मंदिरामध्ये नक्षीकाम केलेले 16 खांब आहेत आणि या 16 खांबी सभामंडपात रंगशिळेवर 4 खांबांची चौकी आहे. मंदिरामध्ये दोन्ही बाजूंना कक्षासनं आहेत. मंदिरातील खांबांवर असलेले सुंदर नक्षीकाम आणि त्यावर केलेली रंगरंगोटी आपले लक्ष वेधून घेते. मंदिरात एक शिलालेख आहे, परंतु त्यावर रंगरंगोटी करण्यात आलेली आहे आणि त्या शिलालेखामध्ये यादव काळातील मंदिराचे नक्कीच काही उल्लेख आपल्याला आढळतात असे या ठिकाणी सांगण्यात येते. पिंगलेश्वर महादेव मंदिराचे दर्शन घेतल्यानंतर मंदिराच्या समोरच आपल्याला एक बारव पाहायला मिळते. ही यादवकालीन बारव असून कलात्मक स्थापत्याचा आदर्श नमुना आहे. मराठवाड्यातील पुरातन बारवांच्या क्रमवारीत पहिल्या 5 मध्ये तिचा अंतर्भाव होतो. या बारवेचा देखणेपणा आणि भव्यता अक्षरशः नजरेत साठवून ठेवावासा वाटतो. या बारवेमध्ये चारही बाजूंनी उतरण्यासाठी पायऱ्या सुस्थितीत असून अंतरा अंतरावर ऐसपैस विश्रामस्थानं आहेत. चारही दिशेला 2-2 अशी 8 मंदिरं आहेत. त्यांना अष्टमासिद्धीची मंदिरं असं म्हटलं जातं. आणि या बारवेचे रहस्य असे की ही बारव आत्तापर्यंत कधीही कोरडी पडलेली नाही. यातील पाणी आत्तापर्यंत कधीही आटलेले नाही असे या ठिकाणी सांगण्यात येते.
पिंगलेश्वर महादेव मंदिर हे हेमाडपंथी मंदिर असून नक्षीकाम आणि स्थापत्यशैलीचा नमुना आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आपण आज परभणी जिल्ह्यातील पिंगळी गावातील गोकुळनाथ मंदिराचा आणि पिंगलेश्वर महादेव मंदिराचा इतिहास काय आहे तो जाणून घेतला आहे. तर तुम्ही देखील अशा जागृत देवस्थानांना अवश्य भेट द्या आणि हा व्हिडिओ तुम्हा सगळ्यांना कसा वाटला हे कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. तर आता मी तुमचा निरोप घेते. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.